भंडारा शहरातील आजाद वार्ड येथे दोन लाख सदोतीस हजार पाचशे रुपयांचे दागिने चोरीला गेल्याची घटना दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंद्रपूर येथील वैशाली झाडे वय एकावन्न वर्षे या त्यांच्या वडिलांच्या घरी कार्यक्रम असल्याने आपल्या मुलासोबत दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता चंद्रपूर येथून निघाले. त्यानंतर दुपारी दोन वाजता दरम्यान भंडारा येथे पोहोचल्या. त्यानंतर त्या आपल्या वडिलांच्या घरी भंडारा शहरातील आजाद वार्ड येथे गेले तेव्हा त्यांनी त्यांच्याकडील बॅग तपासली असता त्यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र, नेकलेस, चंपलाकंठी, सोन्याच्या बांगड्या असा एकूण किंमत दोन लाख सदोतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल त्यांना बॅगमध्ये दिसून दिसून आला नाही. या प्रकरणी फिर्यादी वैशाली झाडे यांच्या तक्रारीवरून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी दोन वाजता दरम्यान भंडारा पोलिसात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जुनोनकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.